Sunita Sonawane Lifestyle माझ्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव सुनीता. तर बघा, मला हा स्वामींचा अनुभव मला तुम्हाला शेअर करायचा आहे. तर 2023 मेमधील मला स्वामींचा हा अनुभव आलेला आहे एक छोटासा. तर स्वामींची मी पूजा केली. माझे श्री स्वामी चरित्र सारामृतचे 21 दिवसाचे पारायण माझे चालू होते. तर माझे आईवडील माझ्याकडे आले होते आणि त्याच्यानंतर मी, माझा मुलगा, माझे आईवडील, माझी बहीण व तिची मुलगी आम्ही वणीला गेलो. वणीच्या देवीचं सप्तशृंगी मातेचं खूप छान दर्शन झालं. तिथे फोटोशूट केले, तिथे खूप फिरलो आणि नंतर रात्री 9 वाजता टॅक्सीत बसलो. बस 10 वाजता आम्हाला भेटली. नंतर आम्ही 11 वाजता बसमधून घरी येण्यासाठी उतरलो. तर रिक्षा बघत होतो, पण रिक्षा काही भेटत नव्हती. अचानक एका बाईकवर 3 मुलं आले. ती बाईक आमच्याजवळ येऊन थांबली व माझ्या मुलाला विचारलं, तुम्ही इथे का थांबलात? तर माझ्या मुलाने सांगितलं, रिक्षा बघतोय. ते मुलं बोलले की बस गाडीवर. तर रिक्षा घेण्यासाठी तर त्यातला एक मुलगा खाली उतरला आणि माझा मुलगा त्या 2 मुलांबरोबर रिक्षा आणण्यासाठी गेला. तर जो मुलगा आमच्याजवळ येऊन थांबला, खरंच हा अनुभव इतका सुंदर आहे की जो मुलगा आमच्याजवळ येऊन थांबला तो जसे काही स्वामीच आमच्याजवळ येऊन उभे होते आम्हाला जोडी. आणि जे 3 मुलं आले होते खरंच ते दत्ताचा अवतारच होते. पण इतका सुंदर आणि छान अनुभव मला खरंच वाटला. आणि बघा, म्हणजे सांगायचं म्हणजे हे की स्वामी आपल्या मदतीला खरंच येतात. जेव्हा नेहमी आपल्यावर काही संकट येतात, ते खरं आहे की संकटकाळी स्वामी येतात, हे खरं आहे की श्रद्धेने खऱ्या मनापासून विश्वास ठेवून स्वामींसेवा केली की स्वामी आपली नक्की मदत करतात. तर बघा, तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने जे काही मी व्हिडिओ बनवेल त्यात सर्वात आधी पहिले तुम्हाला दिसतील. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.